देवळी तालुक्यामधील सगळ्यात मोठी नाचनगाव पी एस सी प्राथमिक आरोग्य केंद्र नाचनगाव हे आहे व तेथे डॉक्टर रात्रीच्या वेळेस उपल-, उपलब्ध नसतात. पेशंट तपासण्याकरिता नर्स असते. एवढ्या मोठ्या पी एस सी प्राथमिक आरोग्य केंद्र नाचनगावमध्ये दोन डॉक्टर उपलब्ध आहेत. या दोन्ही डॉक्टरांनी क्वार्टरसुद्धा उपलब्ध करून घेतलेले आहेत. डॉक्टर चौधरी व डॉक्टर बोरधर मॅडम यांचे दोन्ही क्वार्टर बघितले असता दोन्ही क्वार्टरला कुलूप दिसून आले. अशातच पेशंट हा, हा हॉस्पिटलला आला असता त्या पेशंटची अवस्था काय होईल व तो पेशंट दगावला तर त्याला जबाबदार हे दोन्ही डॉक्टर राहील. तसेच प्रसाधनाची ही गैरसोय होत आहे, याच्यावर शासन लक्ष देईल का व अशा डॉक्टरवर कारवाई करणार का, असा प्रश्न गावकरी मंडळी व देवळी तालुका प्रमुख सतीश बोरसे पाटील हे विचारणा करीत आहेत.
किती दिवस झाले आले?
तिसरा दिवस शुक्रवारी आले.
व्यवस्था ठीक आहे? बराबर आहे?
संडास बाथरूम वगैरे आहे का बराबर?
एक संडास एक बाथरूम.
एक एकच आहे का? एकच संडास एकच बाथरूम. हां, तो लांब
लाईट लाईट वगैरे आहे का संडास बाथरूमला?
हो. आहे.
आहे.
हां, आहे ना?
आहे.
हां,
किती बाथरूम आहे?
एक बाथरूम एक संडास.
एक बाथरूम एक संडास.
लाईट आहे.
तुम्ही कुठचे आहे?
नाचनगाव.
डिलिव्हरी झाली?
नाही, ऑपरेशन.
किती दिवस झाले?
गुरुवारी भरती झाली.
व्यवस्था आहे का बराबर?
हो.
काही त्रास?
नाही, त्रास काहीच नाही. रात्री का माहीत का बेहोश होतो आम्ही.
नाही नाही, रात्री म्हणजे आता या आता म्हणजे सात
आता आता एवढं
हो, आता गेले, आता गेले.
आता गेले ना.
आता सहा सहा वाजता
नाही. सपोज दहा वाजता रात्री त्रास झाला तर कोणाला झाला आहे?
नाही.
नाही त्रास.
हां, बोला. रात्रीचे डॉक्टर येतात का?
नाही, डॉक्टर नाही, सिस्टर राहते बाहेर बसून.
कधी आले नाही?
आपण येऊ शकता. हे पी एस सी नाचनगावचं आहे. इथे डॉक्टर श्रीमानजी चौधरी साहेबांची ड्युटी आहे, परंतु आता सात वाजले, सात वाजले असूनही अगर इमर्जन्सी अगर एखादी पेशंट आला तर संबंधित नर्स इथे अवेलेबल असतात, पण ते परंतु त्यांना क्वार्टर अलॉटमेंट झालं असून ते क्वार्टरवर क्वार्टर दो दोन डॉक्टर आहे, एकाची नाईट राहते आणि एकाची डे राहत असेल असं काहीतरी आहे.
दोन डॉक्टर आहे. दोन डॉक्टर आहे.
परंतु या त्यांना क्वार्टर अवेलेबल असून सुद्धा ते क्वार्टरमध्ये आहे नाही, ते बहुतेक करून पुलगावला कुठेतरी राहतात. पण अगर एखादी इमर्जन्सी पेशंट जर आला तर पेशंट ती स्थिती काय होईल हे आपण प्रत्यक्षात पाहू शकता. इकडे आपण बाकी ठिकाणी बघू. पेशंटचे हा इकडे ऑपरेशनचे पेशंट आहे.
वन.
इकडे कोणी अवेलेबल कोणीच आहे का सध्या? हां, यांच्याकडे बघायला कोणी नर्ससुद्धा अवेलेबल. तर काही इमर्जन्सी दुखलं तर ते ब येतात का मग?
नाही.
हां, संडास पण एक आहे.
आ?
संडास पण एकच आहे का?
हा, एकच आहे संडास वगैरे.
आणि पास संडास पण एकच असून इथे पेशंट एवढे अवलंबून.
काय काय प्रॉब्लेम आहे संडास?
संडास, हा, संडासची प्रॉब्लेम एकच आहे.
हं.
आणि प्रॉब्लेम म्हणजे अजून आहे तरी पण पण आता आठवत नाही मला.
हं.
आणि कधी कधी ते कशासाठी आली होती, अं, मी चेकअप करायसाठी आली होती मागं, तर सामान पण काहीतरी कमी पडले होते. म्हणजे माझ्या डिलिव्हरीसाठी समजा आठ पंधरा दिवस बाकी होते आणि मला चेक करायचं होतं की दिवस किती बाकी आहे, तर तेव्हा ते सामान पण अवेलेबल नव्हतं इथं.
अच्छा, किट वगैरे ते चेक करायचे. हां, किट.
हां, नाही नाही, किट वगैरे नाही. ते म्हणजे पाच सात दिवसच टाईम होता माझ्या डिलिव्हरीसाठी, मला चेकअप करायचा होता, ते सामान अवेलेबल नव्हतं.
हां हां हा, तर ते काहीतरी हां ते.